गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील राज कॅसल हॉटेलसमोर किशोर अकॅडमीची स्कूल बसमध्ये बिघाड झाल्यामुळे बस सरळ रस्त्याकडील डिवायडरवर जाऊन आदळली. यामध्ये कोणतेही विद्यार्थी नव्हते. ही स्कूल बस विद्यार्थ्यांना आणायला जात होती. हा अपघात दुपारी चार वाजता घडला. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. इचलकरंजी शहरामध्ये अकॅडमीद्वारे विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं जातं. यासाठी विद्यार्थ्यांना अकॅडमीमध्ये येण्यासाठी व जाण्यासाठी स्कूल बसची व्यवस्था करण्यात येत असते. शहरातील किशोर अकॅडमीच्या वतीने विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं जातं. आज संध्याकाळी चारच्या सुमारास शहरातील इचलकरंजी सांगली रोडवर असणाऱ्या राज कॅसल हॉटेलजवळ स्कूल बसचा बिघाड होऊन ही स्कूल बस सरळ डिव्हायडरवर जाऊन आदळली. ही स्कूल बस यड्राव फाट्यावरून महासत्ता चौकाच्या दिशेने अकॅडमीकडे विद्यार्थ्यांना आणायला जात होती. ही बस राज कॅसल हॉटेलजवळ दुपारी चार वाजण्याच्या सुमारास आली असता बसचा स्टेरिंग रॉड तुटल्यामुळे ड्रायव्हरने प्रसंगावधान दाखवून ही स्कूल बस डिवायडरवर घातली व स्कूल बस त्याच ठिकाणी थांबवली. यामध्ये कुठलाही दुखापत झाली नाही. नशीब बलवत्तर होते म्हणून यामध्ये कोणतेही विद्यार्थी नव्हते व स्कूल बस विद्यार्थ्यांना आणायला जात होती. दोनच दिवसांपूर्वी शाहू महाराज पुतळ्याजवळ एका रिक्षाचा ब्रेक फेल होऊन रिक्षा सरळ जाऊन डंपरला धडकली होती. यामध्ये काही विद्यार्थी किरकोळ जखमी झाले होते. आज किशोर अकॅडमीची स्कूल बस डिवायडरवर गेल्यामुळे स्कूल बसचं मोठं नुकसान झालंय. याची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी ही स्कूल बस रस्त्याच्या मधोमधून काही वेळातच बाजूला केली व अपघात झाल्यानंतर रस्त्याच्या दुतर्फा वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. त्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली होती. शाळा सुटण्याच्या वेळेमध्ये हा अपघात झाल्यामुळे विद्यार्थ्यांना फार काळ ताटकळत बसावं लागलं होतं. किशोर अकॅडमीच्या बसचं मोठं नुकसान झालंय.